कालचाच एक प्रकार आहे की आता आदरणीय ujjwal nikam साहेबांची आता खासदार म्हणून नियुक्ती झाली, मग ते हे केस लढणार का? का मग हे शासनाला ज्यांनी आता त्यांना खासदारपद दिलं आहे त्यांना माहीतच असणार की यांना खासदार द्यायचं आहे. मग ह्याच्यासाठी आम्हाला काही म्हणजे काही चॉकलेट दाखवलं का बीड जिल्ह्याच्या जनतेला की नाही आम्ही तुमच्या मनावर किंवा आमच्या देशमुख कुटुंबाला की आम्ही तुमच्या मनावर वकील देतो आणि लगेच त्यांना त्यांची होणारच आहे नियुक्ती, हे त्यांना माहीत असलं पाहिजे का नाही? अचानक थोडं कालच त्यांची नियुक्ती झाली, ह्याला प्री प्लान दोन वर महिन्यापूर्वी तरी ठरलेलं असेल की यांना, किंवा ज्या दिवशी त्यांना तिकीट दिलं होतं भारतीय जनता पार्टीनं त्याच वेळेस ठरलं असेल की यांना राज्यसभा द्यायचे. मग आता का केलं, आता हे केस कोण लढणार ह्याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामुळे असे बरेच असंख्य प्रश्न आहेत, कारण किती कितीतरी पोलीस यंत्रणेच्या अहवालामध्ये आलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये असे असंख्य मर्डर्स झालेले आहेत, त्याचे गुन्हे नोंद आहेत, पण त्याचं कुठेही रेकॉर्ड पुढं काय होत नाही, ह्याचाही तपास केला पाहिजे. चाहे आता काही जरी झालं तरी आम्ही मागं पडणार नाही किंवा मागं थांबणार नाही, आम्ही याच्यावर आवाज उठवणार म्हणजे उठवणार.